नमस्कार, मी ओंकार, Mumbai Tak मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मला ती एक मे तारीख आठवते. ती याच्यासाठी आठवते की आतापर्यंत महाविकास आघाडीची मला आठवते मुंबईतल्या बीकेसीच्या ग्राउंडवरती एक शेवटची सभा झाली. त्यानंतर काय महाविकास आघाडीची परत कधी सभा झालेली नव्हती आणि त्याच्यावरती संजय राऊत भाषण करत होते बीकेसीला आणि ते असं म्हणाले की बघा, लोक म्हणतात Ajit Pawar आमच्यासोबत राहणार, Ajit Pawar तिकडे जाणार म्हणून, पण दादा आमच्या सोबतच आहेत आणि ते इथेच बसलेत, असं संजय राऊतांनी दाखवलं होतं. मी त्या सभेच्या वार्तांकनाला गेलो होतो बीकेसीला, तर त्यावेळेस मला ते वाक्य आठवतं. <clears throat> तिथून दोन मेची तारीख उजाडली. शरद पवारांच्या पुस्तक, त्यांचं जे ऑन my terms ते पुस्तक आहे त्यांचं शरद पवारांचं, त्याच्यावरती त्याचं सेकंड आवृत्ती त्याची येणार होती, दुसरा भाग त्याचा येणार होता आणि त्याचा भाग येणार म्हणून मुंबईतल्याच वाय बी सेंटरला, यशवंतराव चव्हाण सेंटरला मोठा कार्यक्रम भरवण्यात आलेला होता. मीडियातली बडी मंडळी सगळी त्यामध्ये बसलेली होती. आता झालं असं की त्यावेळी शरद पवारांनी स्वतःची ऍक्टिव्ह पॉलिटिक्समधून रिटायरमेंट घेतात असं सांगितलं आणि मग पुढे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणखी गदारोळ सगळ्या सगळ्यातून झाला की राजकारणापेक्षा इंटरनल NCP मध्ये. तिथून पुन्हा <clears throat> चार पाच दिवस गेले, पवार म्हटले की ठीक आहे, परत एकदा मीच सगळं बघतो आणि मग इतकी सगळं कार्यकर्त्यांची मागणी आहे, तर त्यांनी तो खडा टाकून बघितला आणि त्यांना लगेच कळलं साधारण अंदाज काय काय नाही काय नाही. तिथून पुढे जुलै महिना आला. जुलै महिन्यामध्ये अजित पवारांनी असंच सकाळी पक्षाची मिटिंग होती म्हणून देवगिरीवरती बैठक बोलवली होती आणि तिथून ते डायरेक्ट गेले राजभवनावर आणि शपथविधीच उरकला आणि जवळपास नऊ जणांनी पहिल्या टप्प्यात माझ्याला आठवतं त्यानुसार पटापट शपथा घेऊन टाकलेल्या होत्या, इन्क्लुडिंग आदिती तटकरे, अनिल पाटील वगैरे सगळी मंडळी होती या सगळ्यामध्ये, त्यांनी शपथा घेतल्या. तिथून पुढे आणखी काय प्रसंग घडला, त्यानंतर दोन्ही NCP अगदी वेगळ्या झालेल्या आहेत, Sharad Pawar तिकडे सोबत जाणार नाही, मग हे सगळं इथपासून ते खरा पक्ष कोणाचा, या सुनावणी, मग आमदार कोणाचे, मग टू थर्ड मेजॉरिटी कोणाची, इथपासून ते ते घड्याळ आणि तुतारी इथपर्यंत आला आणि मग लोकसभेच्या निवडणुका येऊन ठेपल्या की ज्यावेळी ऐनवेळी आधी त्यांना तुतारी चिन्ह मिळालं, ज्यावर Supriya Sule लढल्या आणि मग सुप्रिया सुळेंच्या विरोधात कॅन्डिडेट कोण द्यायचा तर Sunetra Pawar असला. मी व्हिडिओच्या सुरुवातीचे दोन मिनिटं तुम्हाला या सगळ्या गोष्टींची उजळणी यासाठी करून दिली की आज ही जी फ्रेम असते आता पुण्यामधली, ही महाराष्ट्रातल्या येणाऱ्या राजकारणाचा सगळा लसावी आहे. का या फ्रेममध्ये तुम्हाला आज Ajit Pawar दिसतील, त्यांच्या बाजूला बसलेले अर्थात त्यांच्या पत्नी आणि राज्यसभेच्या खासदार Sunetra Pawar दिसतील, आणखी त्यांच्या दुसऱ्या हाताला त्यांची बहीण Supriya Sule दिसतील, अमोल कोल्हे आत्ताच पोहोचलेत, Rohit Pawar पण येणार आहे त्या प्रेस कॉन्फरन्सला. आणि राष्ट्रवादीची ही अशी सगळी मंडळी ज्याला आपण अखंड राष्ट्रवादी असं आज म्हणू, तर ही अखंड राष्ट्रवादी आज एकाच मंचावरती कोणत्या अराजकीय कार्यक्रमासाठी नाही तर स्वतःची प्रेस कॉन्फरन्स आणि राष्ट्रवादीचा पुणे पिंपरी चिंचवडसाठीचा जो मॅनिफेस्टो आहे त्याच्यासाठी येणार आहे. म्हणून येणारं राजकारणाचं चित्र काय असेल त्याचा हा ही जी फ्रेम असेल ना, ही फ्रेम सगळा लसावी असणार आहे. आणि मग इतके दिवस जे काय चाललेलं होतं, दोन पॉलिटिकल मर्जर होतील का, दोन्ही पक्ष सोबत जातील का, किंवा मग ज्या पद्धतीने सोबत येऊ, म्हणजे से मनसे आणि शिवसेनेने जसं काय केलंय की दोन वेगळे पक्ष, तसे यांचे दोन फॅक्शन किंवा दोन वेगळ्या आता पार्टी त्या संपूर्ण, तर एक सोबत राहू, <clears throat> वेगवेगळ्या इलेक्शनला आपले ऍडजस्टमेंट करून घेऊ, असं सगळं साधारण महाराष्ट्राच्या राजकारणात गणित दिसेल. आणि त्याचे ऍडजस्टमेंट्स काय असतील अर्थात आजच्या या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्या प्रश्नांना काय उत्तर येतं त्याच्यावरून कळेल. पण मला आठवतंय की ज्यावेळी आपण असं म्हणू की battle of Baramati three point O संपलं, म्हणजे कोणतं की battle of Baramati one point O, पहिलं बॅटल होतं ते लोकसभेचं की Sunetra Pawar आणि सुप्रिया सुळे यांच्यामध्ये सुप्रिया सुळे वन साइड निघाल्या. बॅटल टू पॉईंट ओ होतं अजित पवार विरुद्ध इकडे युगेंद्र पवार, अजित पवारांच्या सख्या मोठ्या भावाचा मुलगा, दादांचा पुतण्या, ते टू पॉईंट ओ. आणि मग थ्री पॉईंट ओ पर्यंत बऱ्यापैकी गोष्टी मेलो डाऊन झालेल्या होत्या. साधारण मला असं वाटतं की या सगळ्यांमधलं फ्रिक्शन संपलेलं होतं. आणि त्याची दोन कारणं अशी होती की बारामतीचा खरा किंग कोण ही गोष्ट जेव्हा क्लिअर झाली त्यामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला याची जाणीव झालेली आहे की जर तुम्हाला बारामतीमध्ये राजकारण करायचं असेल तर दादांना सोबत घ्यावं लागेल. जरी त्या बारामतीचे पायोनियर Sharad Pawar असतील तरी सुद्धा तिथे आणि किंबहुना त्या अंगाने महाराष्ट्राच्या बाकीच्या पट्ट्यांमध्ये जर राजकारण करायचं असेल तर दादांना सोबत घ्यावं लागेल. आणि दादांनी स्वतः प्रूव्ह करून दाखवलं की महाराष्ट्रामध्ये ते कशा पद्धतीने रिसोर्स मोबिलायझेशन पासून ते पार्टी हँडल करू शकतात. या सगळ्याची परिणिती काय झाली तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला क्लिअर कट बॅकफुटवर जावं लागलं. जी राष्ट्रवादी लोकसभेला दहापैकी आठ जागा आणणारी होती त्या राष्ट्रवादीला विधानसभेला मात्र बॅकफुटवर जावं लागलं. त्याची पुढची थ्री पॉईंट ओ बॅटल जी आता <clears throat> बारामतीच्या <clears throat> नगर परिषदेसाठीचं होतं त्याच्यामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीने फक्त सोळा जागा त्यांनी दिल्या आणि बाकीचे एक चार पाच सहा ठिकाणी मॅक्स मला असं आठवतंय की त्यांनी दुसरे जे उमेदवार त्यांना बॅकअप दिला. म्हणजे नगर परिषदेसाठी स्वतःकडे द्यायला त्यांच्या पार्टीकडे उमेदवाराचे चेहरे पण नव्हते, अशी परिस्थिती होती. ही राजकीय परिस्थिती लक्षात घेता दोन्ही राष्ट्रवादींनी जर आपल्याला या काळामध्ये सर्व्हाइव्ह व्हायचं असेल तर दोन गोष्टी करायला लागतील असं दिसतं. पहिलं काय तर भाजपसोबत <clears throat> हात मिळवणीपेक्षा करण्यापेक्षा दादांनी तर थेट केलीच ती हात मिळवणी, पण ज्या दृष्ट राष्ट्रवादीने म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादी आणि सुप्रिया सुळेंनी जो काही निर्णय घेतला होता की <clears throat> भाजपसोबत हात मिळवणी नाही करणार, पण तरी सुद्धा भाजपला पूरक भूमिका घेतल्या जातील, तर त्या पूरक भूमिका क्लिअर कट सुप्रिया सुळेंच्या बिहेवियरल पॅटर्न्स म्हणून दिसल्या. पहिलं जेव्हा विरोधक म्हणत होते की सगळे ईव्हीएमचे इश्यूज होत आहेत, ईव्हीएम हॅक होत आहे, आणखी मतं चोरी कुठे होती वगैरे वगैरे, सुप्रिया सुळे म्हणाल्या की बॉस त्याच्यावरती तर मी निवडून आलेली आणि मग मी कसं काय म्हणू. ह्याच्यामध्ये क्लिअर कट दिसलं की दिल्लीतली जी इंडिया आघाडी त्याच्यामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीने वेगळा स्टँड घेतला. सेम गोष्ट उद्योगपती अदानींच्या बाबतीत झाली. तो रेफरन्स पुढच्या या व्हिडिओमध्ये येणार पण आहे की या दोघांचं रिकन्सिलेशन कसं झालं आणि आज हे जेव्हा एकत्र इथे बसतात प्रेस कॉन्फरन्सला त्याची बॅकग्राऊंड नक्की काय होते आणि मग काय गोष्टी शिजल्यात ते पण समजून घेऊ. अदानींच्या वेळी जेव्हा काँग्रेस म्हणत होते की धारावी चालली, अदानींच्या हातात सगळं चाललंय, उद्धव ठाकरे मुंबईचा विषय असल्यामुळे तो, <clears throat> तो आणखी गरम करतायत की कशी वेगवेगळ्या गोष्टी सगळ्या क्लस्टर डेव्हलपमेंटच्या नावाखाली एकाच उद्योगपतीला विकला जात आहेत, त्याच उद्योगपतीच्या हातामध्ये आज <clears throat> देशातले एव्हिएशन असेल, पोर्ट्स असतील, असा सगळा मोठा व्यापाराचा गोष्टी दिल्या जातात. तर हे सगळं बोलत असताना शरद पवारांच्या राष्ट्रवादीने मात्र या सगळ्यामध्ये कोणतीही ताठर भूमिका किंवा कोणताही विरोधकत्व भूमिका घेतली नाही. उलट तेच अदानी बारामतीमध्ये आता पंधरा दिवसापूर्वी ज्यावेळी शरदचंद्र पवार आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे तिथे रिसर्च सेंटर आहे, इन्स्टिट्यूट उभी होती, त्याच्या उद्घाटनासाठी पवार कुटुंब सगळे एकत्र आले. त्यांनी त्यांना बोलवलं, पण अगदी अजितदादा त्यांना गौतम भाई वगैरे असं म्हणून रिसिव्ह करायला बुके गेला, तो व्हिडिओ सगळ्यांसमोर आला. आता <coughs> मुद्दा असा आहे <clears throat> या सगळ्यामध्ये की भाजपला एकाने भाजपसोबत हात मिळवणी केली आणि दुसऱ्याने भाजपला पूरक असतील अशा भूमिका घ्यायचा प्रयत्न केला. म्हणजे काय, तर सुप्रिया सुळे स्वतः जेव्हा बाहेर डेलिगेशन जातं भाजपचं ऑपरेशन सिंदूर नंतर, तर त्यातलं एक डेलिगेशन सुप्रिया सुळे स्वतः लीड करत असतात आणि त्यानंतर प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी यांच्याकडे आलेल्या नावांमध्ये सुप्रिया सुळेंचं स्वतः नाव असतं. म्हणजे त्यांनी स्वतःहून नाव घेतलेलं असतं की Supriya Sule must go out, की आपली इंडियाची तिथे स्टँड काय होता ऑपरेशन सिंदूरचा मांडायला. त्याच्यावरती सुद्धा म्हणजे ज्यावेळी एकीकडे काँग्रेस काही प्रमाणात प्रश्न विचारत होता की नक्की काय झालं, किती झालं, तर सुप्रिया सुळेंनी ते क्रॉस क्वेश्चन सुद्धा सरकारला विचारले. बघा, सुळेंचं गेल्या एक दोन तीन वर्षातलं राजकारण बघितलं तर त्या पॉलिसीबद्दल क्रिटिसिझम करतात का? शंभर टक्के करतात, पण त्या पॉलिटिकल क्रिटिसिझम दाखवत नाहीत. म्हणजे भाजप आज काय करतंय काय नाही काय नाही याच्यावरती जितका ओपन अप होऊन पश्चिम बंगालमधल्या <clears throat> त्यांच्यासोबतच्या खासदार महुआ मोइत्रा बोलतील किंवा काल दोन दिवसात जे काय सगळे प्रकार घडले की आयपॅक जो ज्याच्याकडे <clears throat> election संदर्भातले स्ट्रॅटेजी प्लॅनिंग चा डेटा आहे वेस्ट बेंगॉलच्या आपल्या ममता बॅनर्जीच्या तृणमूल काँग्रेस पक्षाचा, त्यांच्या जे <clears throat> owner त्याचे डायरेक्टर त्याच्यावरतीच ईडीने धाड काय टाकली, मग या तिथे गेल्या, त्या स्वतः सगळ्या फाईल घेऊन निघाल्या वगैरे, आणि मग ते म्हणतात की नॉटी होम मिनिस्टर वगैरे असं अमित शहांना उल्लेख करतात. मुद्दा असा आहे, सुप्रिया सुळेंनी एकदाही पॉलिटिकल क्रिटिसिझम केलेलं नाही, हा आतापर्यंतच्या सगळ्या गोष्टी क्लिअर दिसतात. सेम त्यांची भूमिका महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांबाबत आहे. पुण्यात जेव्हा दोन रेप केसची प्रकरणं घडली त्यावेळी मी सुप्रिया सुळेंना विचारलं की तुम्ही गृहमंत्री म्हणून जाब विचारला पाहिजे, तुम्ही पोलिसांना जाब कसा काय प्रत्येक वेळी विचारू शकताय? तर त्याच्यावरती सुद्धा थेट टोकाची टीका करण्यापेक्षा सुप्रिया सुळेंनी <clears throat> diplomatic पद्धतीने ते प्रकर ती गोष्ट हँडल केली. आणि मग मी म्हटलं तुमचे बंधू तर सरकारमध्येच बसलेले आहेत, मग तुम्ही त्यांचा पण राजीनामा मागा की सरकार या सगळ्याला या ना त्या कारणाने जी एकत्र मंडळी आहेत ते पण या ना त्या कारणाने दोषी आहेत, तर त्यावरती मात्र त्या काही बोलल्या नाही मला असं आठवतं. त्यामुळे ज्यावेळी आजची प्रेस कॉन्फरन्स होती, ज्या आपण त्याला अखंड राष्ट्रवादी असा शब्द देऊ, त्या <coughs> अखंड राष्ट्रवादीची <coughs> बीज ही मागच्या निवडणुकांचे निकाल आणि मग आत्ताचा जो सर्व्हायवल पॅटर्न आहे सगळ्यातला, कारण बघा <clears throat> साधारण राजकारण काय दिसतं, पुणे पिंपरी चिंचवडसाठीचा आजचा मॅनिफेस्टो असेल आणि पुणे पिंपरी चिंचवड रिटर्न करायचं असेल, मागच्या वेळी माझ्या माहितीनुसार शंभरपेक्षा जास्त जागा लढल्या, त्यातल्या त्रेचाळीस जागा अखंड राष्ट्रवादी असताना आल्या होत्या दोन हजार सतराला. यावेळी ही सगळी मंडळी एकशे अडतीस जागा लढतायत आणि त्यातल्या एक चाळीस बेचाळीस त्रेचाळीस जागा जवळपास शरद पवारांच्या आहेत. पण त्यातनं पण असं आहे की आठ ते नऊ नऊ वॉर्ड आहेत माझ्या माहितीनुसार की याच्यामध्ये तुतारी आणि घड्याळ पण समोरासमोर आहेत की तिथे तुतारीच्या कार्यकर्त्यांनी माघारच नाही घेतली, अंकुश काकडेंनी त्यांना एबी फॉर्म वाटून टाकले, नंतर मग ह्या मंडळींनी जेव्हा माघार घ्यायची होती तेव्हा ती घेतली पण नाही. आता हे जरी सोडलं तर एकशे अडतीस जागांमध्ये आज पुण्यामध्ये मागच्या वेळच्या त्रेचाळीस जागा ते रिटर्न करू शकतात का, तर याच्यासाठीचा सगळा सर्व्हायवल बॅटल आहे. मुद्दा असा आहे, आपल्याकडचा वोट शेअर आपल्याकडचा वोट शेअर येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसकडे जाण्यापेक्षा आणि काँग्रेसला आज काही नाही म्हटलं तरी पुण्यात साधारण चौदा ते अठरा टक्क्यापर्यंत आजही काँग्रेसचा इथे वोट शेअर आहे. चौदा टक्क्यापर्यंत तो तो आहेच आहे पुण्यामध्ये. म्हणजे ज्या ठिकाणी बूथवरती झेंडे लावायला कार्यकर्ते नाही तिथे सुद्धा माणसं काँग्रेसला मतदान करतात तर करतात. महाराष्ट्रात तो जवळपास एकोणीस टक्क्यांपर्यंत अजूनही वोट शेअर आहे. मुद्दा असा आहे सगळ्यामध्ये आहे की उद्या जर आपलं वोट <clears throat> आपण भाजपला कॉम्प्रोमाइज आहोत असं लोकांमध्ये दिसलं, एकत्र लढतोय आणि मग आता दादा तर ऑलरेडी पक्षासोबतच आहे, तिथे राज्यामध्ये युतीत बसलेले आहेत, तर मुद्दा असा आहे हे जर दिसलं तर आपला स्वतःचा वोट शेअर कमी होऊ शकतो. त्यामुळे आयडिओलॉजिकल आयडिओलॉजी आपली आहे ती आपल्यासोबत ठेवावी. म्हणजे दोन दिवस तीन दिवसापूर्वी दादांची प्रेस झाली तेव्हा जे काही मुंबईमध्ये आशिष शेलार बोलले होते की ही भाजपची मंडळी म्हटली होती बावनकुळेंपासून, हे म्हणाले होते की अजित पवारांना जर आमच्यासोबत सत्तेत राहायचं असेल तर त्यांना आमची जी हिंदुत्वाची किंवा सावरकरांची आयडिओलॉजी आहे ही आयडिओलॉजी ऍक्सेप्ट करावी लागेल. आता बघा, या आयडिओलॉजी विरोधात दादा तर कधी बोललेले नाहीत, पण विरोधात बोलले नाहीत म्हणून ते मान्य आहे असंही आहे का? तर त्या पण गोष्टी अजून क्लिअर होत नाहीत. यावर मी दादांना प्रश्न विचारला की मग असं असेल की तुम्हाला त्यांची आयडिओलॉजी ऍक्सेप्ट करायला लागत असेल तर तुम्ही जे दोन वर्षापूर्वी बाहेर पडला आणि म्हणाले की आम्ही शाहू फुले आंबेडकर हीच आमची आयडिओलॉजी राहील, हीच आमची विचारसरणी राहील, आम्ही यशवंतराव चव्हाणांचे सगळी लिगसी कॅरी करू, तर मग त्याचा आणि या विचारसरणीचा चा मेळ बसणार कसा? त्यावरती अजित पवारांचं सगळं म्हणणं होतं की तू जरा पंधरा तारखेपर्यंत कळ काढ. सो साधारण त्यांनी ते डिप्लोमॅटिक उत्तर दिलं हा मुद्दा नाही, पण मुद्दा असा आहे की आयडिओलॉजिकल बॅटलमध्ये जर राष्ट्रवादी शरद पवारांची आता मागे पडणार असेल आणि दोघं सोबत येतात म्हणून जर आपण भाजप सोबत जाणार असेल तो वोट शेअर काँग्रेसकडे ट्रान्सफर होणार असेल तर जिथं आपली मुळ आहेत, म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचे मूळ हे विदर्भ नागपूर आहे, <clears throat> एकनाथ शिंदेचं ठाणं हे मूळ आहे, ठाण्यात केडीएमसी मध्ये त्यांनी ताकद लावली त्या पालिका रिटर्न करण्यासाठी. तसं राष्ट्रवादीचं पुणे पिंपरी चिंचवड, पिंपरी चिंचवड सारखं शहर तर हे अजित पवारांनी सेटअप केलेलं साधारण शहर आहे की त्यांच्या उभरतीच्या राजकीय काळामध्ये हे शहर शहराचं साधारण प्लॅनिंग झालं आणि मग त्याचा ते विकासाचं मॉडेल वगैरे आता सगळं सांगतात पिंपरी चिंचवडमध्ये. तर मूळ मुद्दा यातला असा आहे की अशा वेळी आयडिओलॉजिकल बॅटलच्या बेसिसवरती ही जर मतं परत एकदा काँग्रेसकडे गेली आणि ती पण त्यावेळी जेव्हा आपण दोन राष्ट्रवादी एकत्र येतोय हे सुरू असताना आपला इथला सिटी प्रेसिडेंट प्रशांत जगताप हे आयडिओलॉजिकल म्हणजे विचारसरणीच्या विषयावरून बाहेर गेले. दोन राष्ट्रवादी एकत्र असतील तर माझं इथे काम काय, विचारसरणीचा मूळ मुद्दा होता आणि असं सांगून ते काँग्रेस सोबत गेले. हा मेसेज म्हणजे प्रशांत जगताप हे आज पुण्याच्या बाहेर इतकं मोठं नाव होण्याचं मूळ कारण काय होतं की ज्यावेळी जमेल तो महाराष्ट्रातला नेता ही सकाळची पहिली गाडी पकडून सत्तेत बसेल त्याचं तिकीट घ्यायला मागे धावत होता, त्यावेळी प्रशांत जगतापांनी त्यांचं पॉलिटिकल सर्व्हायवल असेल की त्यांची स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग असेल किंवा आयडिओलॉजी असं एक उलटी लाईन घेतली आणि म्हणून ते वेगळ्या दिशेने धावले, म्हणून त्यांच्या इतक्या राज्यभरात बातम्या झाल्या आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात मुलाखती झाल्या. आपल्या शहराचा अध्यक्ष ज्यावेळी फक्त दोन राष्ट्रवादी एकत्र येत आहेत आणि मग आयडिओलॉजीचं गणित गंडून जाते आपलं असं म्हणत असताना जेव्हा तिकडे गेला त्यावेळी राष्ट्रवादीला स्वतःवरती हा ठपका नव्हता पाहिजे की आपण भाजपसोबत चाललेलो आहोत आणि त्यांची पूरक भूमिका घेतलेली आहे आणि मग आपण कसे कॉम्प्रोमाइज झालेलो आहोत हे नव्हतं पाहिजे. त्यामुळे या सगळ्यामध्ये काय झालंय की ठीक आहे, आपण आता जर आत्ताचा काळ हा जर सर्व्हायवल असेल, हा उभरता काळ नाही कोणत्या पक्षाचा विरोधातला स्पेशली, पण आत्ता जर भविष्यामध्ये दोन हजार एकोणतीस पर्यंत आपल्याला आपला पुण्यातला जिथं आपलं मूळ आहे, जिथं आपलं राजकारण चालतं, इथला केडर वाचवून ठेवायचा असेल, त्याच्यासाठी जर आपला प्रयत्न करायचा असेल तर आत्ता दोघांनी एकत्र आलं पाहिजे. आयडिओलॉजीवरती पंधरा तारखेनंतर बोलू आपण, पण आत्ता दोघांनी निवडणुका एकत्र लढल्या तर आपला वोटर बेस इंटॅक्ट राहील. भले त्रेचाळीस जागा येतील नाही येतील, पण आपला केडर जर कायम ठेवता आला तर त्याचा फायदा येणाऱ्या काळामध्ये दोन्ही पक्षांना होणार आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या अंगाने आखलेली गणित होती. आता मुद्दा असा आहे, भाजपच्या फायद्याचा आहे का आम्ही सांगतो. पुण्यामध्ये विचारसरणीला मानणारा वोटर हा जर दोन राष्ट्रवादी एकत्र आला म्हणून त्यांच्याकडून दुखावला आणि त्याने जर उद्या काँग्रेसला मतदान केलं तर काँग्रेसचा वोट शेअर वाढतोय. बरं, काँग्रेस हा भाजपसोबत पॉलिटिकली अकोमोडेट होणारा किंवा राजकीयदृष्ट्या पटकन स्वतःला फ्लेक्झिबल असणारा असा पक्ष नाहीये. म्हणजे अंबरनाथमध्ये जी काही आघाडी झाली भाजप काँग्रेसची ती स्थानिक लेवलला होती आणि ती लगेच दोन्ही पक्षांनी मोडून टाकली. म्हणजे इकडून रवींद्र चव्हाणांनी पत्र काढलं आणि तिकडून हर्षवर्धन सपकाळांनी पत्र काढलं. बरं, तिथं काय झालं, जे अकरा नगरसेवक काँग्रेसचे होते त्यांचे लगेच भाजपात पक्षप्रवेश करून घेतले गेले. पण तसा भाजप आणि काँग्रेस हे काही एकत्र येणारे कोणत्या मोठ्या महापालिकेत नाहीयेत. याच्या आधी जरी इथे पुणे पॅटर्न दोन अडीच वर्ष राबवला असला अजित पवारांनी तरी सुद्धा ती गोष्ट काय आतापर्यंत इथे काँग्रेसला बाजूला ठेवण्यासाठी तरी ती गोष्ट आतापर्यंत अशा प्रमाणात काही झालेली नाही. आता त्याच्या पुढे जाऊन मी तुम्हाला दोन गोष्टींची गंमत सांगतो. बहुतेक Supriya Sule आल्या. Supriya Sule जस्ट आता येतात, तुम्ही आता पोहोचताय तिथे, थोड्या वेळातच प्रेस कॉन्फरन्स पण सुरू होईल आणि नऊचा वेळ त्यांनी दिलेली होती. आपण प्रेस कॉन्फरन्समध्ये काय होतं हे पण बघणार आहोत. पण Supriya Sule जस्ट पोहोचतात, Ajit Pawar आता येतील आणि त्यानंतर या प्रेस कॉन्फरन्सला ऍड्रेस करतील. So back to the point, मुद्दा असा आहे, मग जर काँग्रेसचा वोट शेअर वाढण्यापेक्षा NCP सोबत येत असेल तर भाजपलाही त्यामध्ये फारसा काही इश्यू दिसत नव्हता. कारण पुण्यात भाजपचे सर्वे दाखवत आहेत की साधारण अडतीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत त्यांचा वोटर आहे. जर त्यांचा अडतीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत वोटर आहे तर मग कोण राहतं, <coughs> तर मग अजित पवारांची NCP राहते ती बारा ते चौदा टक्के, साधारण आठ ते दहा टक्क्यामध्ये यांची NCP आहे. म्हणजे ते गेलं प्रमाण आपण म्हणून बावीस टक्क्यापर्यंत समजा गेलं. काँग्रेस त्याच्यामध्ये आणखी ऍड ऑन झाला, तो एक अडतीस टक्के म्हणजे एक दहा ते चौदा टक्क्यापर्यंत असेल तर तो एक पस्तीस ते अडतीस टक्क्यांपर्यंत वोट शेअर झाला. मुद्दा असा आहे, ह्या तिन्ही पार्टी जर आत्ताच्या घडीला वेगळ्या लढल्या आणि तसा शिवसेनेचा फार पुण्यामध्ये नाहीये, पण तरी एका प्रत्येक मतदारसंघात साधारण तीन साडेतीन हजार शिवसेनेची मतं आहेत, पण ती पण आता बऱ्यापैकी शिंदेंनी ते एबी फॉर्म वाटले सगळ्यांना, त्यामुळे एकशे वीस पर्यंत जा एकशे वीस एकशे पस्तीस जागा शिंदे लढतायत. इकडे युबीटीने काही जागा वाटून घेतल्यात. पण मुद्दा मूळ मुद्दा त्यातला काय आहे तर ही जर सगळी मंडळी वेगवेगळी लढली, काँग्रेस वेगळे, दोन राष्ट्रवादी वेगळे किंवा आणखी वेगळे, तर त्यांचा जो काही चाळीस टक्क्यांचा परत वोट शेअर होतोय तो वोट शेअर डिवाइड होऊन जातोय. आता तो जर डिवाइड झाला तर आपला मतांचा गठ्ठा एक राहतोय आणि त्यामुळे बीजेपीचे सर्वे असं सांगतायत की त्यांचा पुण्यात महापौर बसेल. आता त्यांचा जर महापौर बसेल तर त्यांना असा अपोजिशन येणाऱ्या काळात परवडेल की जो पॉलिटिकली फ्लेक्झिबल आहे.
काँग्रेसपेक्षा राष्ट्रवादी, दोन्ही राष्ट्रवादी ह्या पॉलिटिकली जास्त फ्लेक्झिबल आहेत, त्यामुळे उलट भाजपसाठी हे या ना त्या कारणानं सोयीचं राजकारण झालं. पण मुद्दा असा आहे की त्यामुळे एका दगडात दोन पक्षी असे होऊन जात आहेत की एकीकडे भाजपसाठी हे सोयीचं राजकारण झालं, तर दुसरीकडे महत्वाचं काय तर भाजपसमोर उभं राहण्यासाठी आपला किमान जो मतांचा टक्का आहे तो आपण टिकवावा, या अनुषंगाने हे सगळं झालेलं आजचं प्लॅनिंग आहे. आणि इतके दिवस मला आठवतंय, <clears throat> मगाशी उद्योगपतींचा संदर्भ मी यासाठी काढला होता, मी आता आपण चाललोय सगळीकडे म्हणून तुम्हाला सांगतो की इतके दिवस <clears throat> आज आघाडी होईल, मग आघाडी होईल, उद्या आघाडी होईल, परवा आघाडी होईल असं म्हणत म्हणत शेवटी ते बारामती हॉस्टेलवरून ते पुण्यातले शरद पवारांच्या अंकुश काकडे निघाले आणि म्हटले बाबा आघाडी तर काय आमची होत नाही, दादा तयार नाही म्हणता, आम्हाला घड्याळच लढा म्हणून. पिंपरी चिंचवडमध्ये इझिली सगळे टॉक्स फॅसिलिटेट झाले, पण इथे ते होऊ शकले नव्हते. आघाडी तुटली, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत नाहीत अशा बातम्या चालल्या. आणि त्यानंतर मला आठवतं रविवार होता, बारामतीमध्ये गौतम अदानी आले त्या एक्सिलन्स सेंटरचं इन्स्टिट्यूटचं ए आय इन्स्टिट्यूटचं उद्घाटन करायला. आणि ते आल्यानंतर बारामतीमध्ये काय घडलं, दुसऱ्या दिवशी पुण्यामध्ये इथं मांजरीला वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आहे, तिथे रोहित पवारांनी अधिकृत मीडियाला सांगून टाकलं. ते म्हणाले ते ते असं म्हणाले की <clears throat> आत्ताच्या घडीला आम्ही दोन्ही एकत्र लढणार आहोत, जागा वाटपाचा फॉर्म्युला काय असेल काय नाही काय नाही या गोष्टी आम्ही बघून घेऊ असं म्हणाले. म्हणजे आदल्या दिवशी अदानी आले, दुसऱ्या दिवशी थेट यांची घोषणा पण झाली. पुढच्या तीन दिवसामध्ये कोणत्या जागा काय नाही काय नाही याही गोष्टी क्लिअर झाल्या. फक्त मूळ प्रॉब्लेम इतकाच झाला की या सगळ्यामध्ये <coughs> मूळ प्रॉब्लेम फक्त एवढाच झाला की या सगळ्यामध्ये जागांचा इश्यू काय असेल आणि चिन्ह कोणतं असेल याच्यावरती चर्चा होत राहिली. आता अर्थात मग चिन्हाचं काय ठरलं की इथे बाबा तीन जागा असतील, समजा एका ठिकाणी तीन तुतारीचे उमेदवार असतील आणि एक घड्याळाचा असेल तर घड्याळाचा तुतारीवर लढवा, तिकडे तीन घड्याळ असतील तर घड्याळाचा आणि एक तुतारी असेल तर तुतारीचा घड्याळावर लढवा, असं ते पुण्यामध्ये कॉम्प्रोमाइज झालं. असं असताना शेवटच्या वर्षी एबी फॉर्म वाटले गेले वगैरे हे सगळ्या गोष्टी मला मान्य आहेत. पण मुद्दा असा आहे, एवढं झालं तो सुद्धा ज्या प्रमाणात युतीचं गणित बिघडलं पुण्यामध्ये तेवढ्या प्रमाणात आघाडी दोन राष्ट्रवादींचं काय फारसं बिघडलेलं नाहीये. अंडरस्टँडिंग होतं, अंडरस्टँडिंग मध्ये सगळी मंडळी आता पुढे चालली आहेत. प्रेस कॉन्फरन्समध्ये काय बोलतात ते पण बघायचं आहे. पण पुण्यातला जो काय आत्ताचे सगळे संदर्भ आहेत ते संदर्भ यासाठी इतके महत्वाचे आहेत की सर्व्हायवल ज्यावेळी आपला काळ आहे त्यावेळी आपण एकत्र राहणं, त्यावेळी एकमेकांसोबत आपण असणं हे जास्त महत्वाचं दिसतंय. आणि अर्थात <clears throat> कोणी म्हणेल हे दोन्ही कोणकोणत्या मुद्द्यासाठी एकत्र आलेत, कोण म्हणेल स्वार्थासाठी आलेत, कोण म्हणेल सत्तेसाठी, तर सत्तेमध्ये या सगळ्या गोष्टी माफ असतात आणि हेच पवारांनी दाखवलंय. त्यामुळे आजच्या सगळ्या गोष्टींचं मूळ लसावी काय आहे तर सगळे पवार एकच आहेत. त्यांनी याच्या आधी जरी एकमेकांवरती टीका केल्या असतील तरी सुद्धा ते एकच आहेत. दुसरं म्हणजे आताच्या घडीला त्यांच्या भूमिका दोन्ही पवारांच्या भाजपला पूरक अशाच आहेत हे आत्ताचं सगळं गणित दिसतं. आणि तिसरं सगळ्यात महत्वाचं, जर पुण्यामध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये स्वतःचा कॅडर बेस मेंटेन ठेवायचा असेल, स्वतःचा वोटर मेंटेन ठेवायचा असेल तर भविष्यातलं राजकारण होणार आहे. ते जर होणार नसेल तर मग पुढच्या दोन हजार एकोणतीसला लोकसभा आणि विधानसभेला सामोरं जाताना इथे आपल्याकडे बूथवरती उभं राहायला कार्यकर्ते पण नसतील आणि एजंट पण नसतील.
याचं गणित लक्षात घेऊन आता हे सगळी मंडळी एकत्र आलीत. कारण दोन हजार एकोणतीसच्या आत्ता तरी जे वातावरण त्यानुसार दिसतंय की भाजपला कुबड्या नको आहेत, भाजपला स्वतःच्या जीवावर निवडणुकीला पुढे जायचं आहे. एवढा बेस ते एकशे बत्तीस पर्यंत त्यांचे आमदार त्यांनी स्वतःला आणलेले आहेत आणि वन फॉर्टी फायची फिगर गाठायला त्यांना कोणाची गरज पडणार नाही. अशा ॲटिट्यूडमध्ये आणि तशा ॲग्रेसिव्हली हा पक्ष पुढे चाललेला आहे. त्यांचे प्रदेश अध्यक्ष आत्ताचे रवींद्र चव्हाण सुद्धा इतके पक्षप्रवेश याच्यासाठी करून घेतात. म्हणजे पुण्यातली राष्ट्रवादीची वारजेतली दोडके वगैरे ही मंडळी, <clears throat> बापू पठारे ते यांचे होते, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे होते, त्यांच्या घरात तीन आणि आणखी दोन तीन कार्यकर्त्यांना अशी जवळपास चार ते पाच तिकडे त्यांनी भाजपला हे करून टाकली. असं होऊ शकतं येणाऱ्या काळात की वडगाव शेरीमधून पुढच्या वेळी भाजपचे उमेदवार बापू पठारेच असतील, हू नोज. त्यामुळे ज्यावेळी राष्ट्र दोन्ही राष्ट्रवादींची मंडळी फोडून ही स्वतःकडे घेतली जातात भाजपकडे, अशा वेळी काय दिसतंय तर अशा वेळी राष्ट्रवादीला स्वतःची माणसं टिकवायची असतील तर त्यांना एकत्र येण्याशिवाय राजकीय पर्याय राहिलेलं नाही. याच्यावरती दोन्ही नेत्यांचं कन्व्हिन्स, ही दोन्ही सगळी मंडळी कन्व्हिन्स झाली. आणि त्यानंतर आता आजची प्रेस कॉन्फरन्स काय सांगते त्याबद्दल प्रश्न फार इंटरेस्टिंग आहे. आणि या सगळ्यासाठी तुम्हाला काय, तुम्ही Mumbai Tak बघत राहा, पाच मिनिटात प्रेसवरती सुरू होईल आणि त्यानंतर थेट सगळी मंडळी म्हणजे Sunetra Pawar, Supriya Sule, Ajit Pawar ही सगळी मंडळी, Rohit Pawar, अमोल कोल्हे सगळे एका डायसवर सगळे असतात, बाजूबाजूला खुर्च्या लावून बसणार आहेत. अजित पवारांचा कॉन्व्हॉय माझ्या माहितीनुसार आलाय आता. Ajit Pawar पण आता एंट्री करतायत आणि वरती लगेच प्रेस कॉन्फरन्स सुरू होईल. तुम्ही Mumbai Tak पाहत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळ सोबत मी ओंकार, थेट पुण्यावरून. फ्रेम बंद करण्यावर जा.